नमस्कार मंडळी, Pooja's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच असणार. तर तुम्ही डाळ खिचडी, मसाले भात, वरण भात असे बरेचसे भाताचे प्रकार बघितले असतील, पण आज आपण वेगळ्या पद्धतीचा भात करणार आहोत. तो म्हणजे काय, तर आज आपण वांग्याचा भात करणार आहोत. खायला एकदम टेस्टी लागतो वांग्याचा भात आणि टेस्ट तर खूप छान येते. आणि वाटण करून हा मसाले भात करणार आहोत वांग्याचा. तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल मी वांग्याचा भात कसा केलेला आहे. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण मी काही नवीन रेसिपी केली तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येऊन जाईल. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत, त्यानंतर लसूणच्या पाकळ्या, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर. त्यानंतर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आपण त्यामध्ये आता हे सर्व साहित्य टाकून घेऊया आणि आता आपण हे मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे आपण जाडसरच मिश्रण ठेवायचं, लय बारीकही नाही करायचं. त्यानंतर इथे मी टोमॅटो आणि कांदा चिरून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता असा मी उभा टोमॅटो आणि कांदा चिरलेला आहे. त्यानंतर इथे मी 4 वांगी घेतलेली आहेत. तुम्ही बघू शकता, तुम्ही वांगी कुठली घेऊ शकता. त्यानंतर आपण वांग्याचे काटे काढून घेणार आहोत. त्यानंतर मी अशा उभ्या उभ्या फोडी करून घ्यायच्या आपण वांग्याच्या. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण वांग्याच्या उभ्या फोड्या करून घेणार आहोत. इथे आपण सर्व वांगी आता चिरून घेणार आहोत. इथे मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण वांगी टाकून घ्यायची, म्हणजे आपली वांगी काळी पडणार नाहीत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व वांगी कट करून घ्यायची, अशा उभ्या फोडी करायच्या, त्यामुळे खूप छान लागतो वांग्याचा भात. तुम्ही बघू शकता इथे सर्व वांगी चिरून झालेली आहेत. त्यानंतर मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे, तुम्ही कुठलाही घेऊ शकता, तुम्हाला आवडेल तो. त्यानंतर मी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये 2-3 चमचे तेल टाकून घेणार आहे. तुम्ही बघू शकता. त्यानंतर त्यामध्ये मी कांदा टाकून घेणार आहे भाजण्यासाठी. तुम्ही बघू शकता आता आपण कांदा भाजून घेऊया, तो सर्व एकत्र मिक्स करून घेऊ. त्यानंतर आपण त्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊ. ते सर्व आता आपण एकत्र मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता कांदा आणि टोमॅटो थोडासा भाजल्यानंतर त्यामध्ये आपण कच्चा मसाला टाकणार आहोत. तमालपत्र, लवंग, दालचिनी टाकून घेणार आहोत. ते सर्व मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये आता कढीपत्ता टाकून घेणार आहोत. तो आपण सर्व एकत्र मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण हिरव्या मिरचीचं जे वाटण केलेलं होतं खोबऱ्याचं हे ते आपण ते टाकून घेणार आहोत. ते सर्व आता आपण एकत्र मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची.
त्यानंतर धना पावडर टाकून घ्यायची अर्धा चमचा. त्यानंतर कांदा लसूण चटणी टाकलेली आहे थोडीशी. आता आपण हे सर्व मसाले एकत्र मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सर्व आपण एकत्र मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता आपण उभ्या चिरलेल्या वांग्याच्या फोडी टाकून घेणार आहोत त्यामध्ये आणि ते सर्व आपण आता एकत्र मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व हे एकत्र मिक्स करून घ्यायचं. वांग्याला तेल सुटेपर्यंत आपण त्यावरती ताट झाकून ठेवणार आहोत. तुम्ही बघू शकता थोडा वेळ वांग वापलू द्यायचं. तुम्ही बघू शकता किती छान असं आपलं वांग तेलात वापरलेलं आहे. 1-2 मिनिटासाठी आपण हे वापरायसाठी ठेवलेलं होतं. त्यानंतर त्यामध्ये मी छिलक्यांची डाळ टाकत आहे थोडीशी, त्यामुळे खूप छान टेस्ट येते भाताला. तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता. त्यानंतर आपण त्यामध्ये आता तांदूळ टाकून घेणार आहोत. आपण सर्व तांदूळ टाकून घ्यायचं. आता एकत्र मिक्स करून घेणार आहोत सर्व तांदूळ. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी गरम करायला ठेवलेलं होतं पाणी. त्यानंतर आपण ते गरम केलेलं पाणी त्यामध्ये आता आपण टाकून घेणार आहोत. गरमच पाणी टाकायचं, त्यामुळे टेस्ट खूप छान येते. त्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे आपल्या भाताला किती छान अशी उकळी फुटलेली आहे. त्यानंतर आता आपण सर्व ते एकत्र मिक्स करून घेऊया एकदा. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं. सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती छान असा आपला वांग्याचा भात वापरलेला आहे. मस्त असा वापलत आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. त्यानंतर ती सर्व आपण एकत्र मिक्स करून घ्यायची अशा प्रकारे. तुम्ही बघू शकता किती छान असा आपला भात शिजत आहे वांग्याचा. त्यानंतर वापरण्यासाठी ताट झाकून ठेवलेलं होतं. तुम्ही बघू शकता इथे आपला वांग्याचा भात तयार झालेला आहे. झटपट असा आपला वांग्याचा भात तयार झालेला आहे आणि कमी वेळात हा वांग्याचा भात तयार होतो. त्यानंतर आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज वांग्याचा भात करून दाखवलेला आहे. मसाले भात, डाळ खिचडी, बरेचसे असे भाताचे प्रकार आहेत, तुम्ही ते सर्व केले असतील, पण अशा प्रकारे भात करून बघा. त्यानंतर आपण त्यावरती तुपाची धार सोडणार आहोत, त्यामुळे तर खूप छान टेस्ट येते. इथे मी 2 चमचे तुपाची धार सोडलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तूप टाकू शकता. तूप टाकल्याने खूप छान टेस्ट येते भाताला. मस्त असा आपला भात तयार झालेला आहे वांग्याचा. तुम्ही नक्की असा वांग्याचा भात घरी करून बघा, कसा झाला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर आपण आता टेस्ट करून बघणार आहोत. तुम्ही बघू शकता किती मस्त असा आपला वांग्याचा भात तयार झालेला आहे. मुलांनाही असा नक्की वांग्याचा भात करून द्या आणि तुम्ही नक्की घरी करून बघा एकदा, कसा झाला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा.
इथे आपला वांग्याचा भात तयार झालेला आहे. तुम्ही बघितलंच असेल कसा केला, काय केला. एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज वांग्याचा भात करून दाखवलेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर तुम्ही नक्की वांग्याचा भात घरी करून बघा. साध्या तांदळाचा केला तरी सुद्धा हा भात खूप छान लागतो. तुम्ही नक्की रेसिपी करून बघा घरी, कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.